उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. या सहानुभूतीचा निश्चितच मला फायदा होणार - सत्यजित पाटील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार असतील माजी आमदार सत्यजित पाटील. राजू शेट्टी यांच्यासोबत चर्चा सकारात्मक नाही झाली तर शिवसेना ठाकरे गटाने उमेदवारीची आधीच तयारी केली होती. मला उमेदवारी मिळाली त्यामुळे महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांचा मी आभारी आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. या सहानुभूतीचा निश्चितच मला फायदा होणार. महाविकास आघाडीची मते कुठेही फुटणार नाहीत, विभागली जाणार नाहीत. पक्षप्रमुखांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास निश्चितच मी सार्थकी ठरवेन. निवडून येण्यासाठी ज्यांना ज्यांना भेटता येईल त्यांना त्यांना मी भेटेन.
आता तिरंगी चौरंगी म्हणण्याच्या ठिकाणी आमची भूमिका, आमची महाविकास आघाडी ही एकसंघ आहे. आमच्या पक्षाचे प्रमुख आणि आदरणीय उद्धव साहेबांना या ठिकाणी प्रचंड आज या सर्वसामान्य लोकांमुळे मोठी सहानुभूती आहे. पवार साहेबांना या ठिकाणी मोठी या ठिकाणी सहानुभूती आहे, काँग्रेस पक्षाला सहानुभूती आहे. आणि या माध्यमातून आमची नेटवर्क चांगली आहे, आमचा समन्वय चांगला आहे. त्यामुळे जरी तिरंगी चौरंगी पंचरंगी असली, छोटी ही लोकशाही आहे, प्रत्येकाला उभारण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे की या जनतेसमोर जात असताना मला कोणत्याही ठिकाणी अडचण वाटत नाही. आणि जरी दुरंगी तिरंगी किंवा चौरंगी पंचरंगी झाली तरी मला त्या ठिकाणी आमचा मतदार कुठे या ठिकाणी विभागला जाणार नाही. आणि त्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये सुद्धा एक मोठा या ठिकाणी उत्साह आपल्याला बघायला मिळतोय, कारण एका निष्ठावंत सैनिकाला, शिवसैनिकाला या ठिकाणी आज लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्या माध्यमातून ज्या काही घडामोडी गेल्या 2 वर्षात घडल्या त्यामुळे शिवसैनिकांनी मोठी संधी आलेली आहे की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे साहेबांचीच आहे हे दाखवण्याची एक मोठी संधी या ठिकाणी शिवसैनिकांना आयती चालून आलेली आहे. आणि ती संधी ही लोक अजिबात दवडणार नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.